Welcome to our YouTube channel The Real Trader. The Real ट्रेडरमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, खूप दिवसानंतर बनवतो आहे <laughs> यूट्यूबचा व्हिडिओ. ठीक आहे, मध्ये मध्ये थोडाफार बिझी होतो. चला तर पटपट बघूयात उद्या किंवा येत्या काळात कोणकोणते स्टॉक ब्रेकआउट देऊ शकतील आणि निफ्टी 50 आणि बँक निफ्टी, फिन निफ्टी ह्यांचे काही लेवल्स. तर आपल्याकडे हा डेली टाईम फ्रेमवरचा चार्ट आहे. तर तुम्ही बघू शकाल आज मार्केटने खूप छान अशी पिनपॉईंट कॅन्डल म्हणतो याला आपण, म्हणून मार्केट खाली आलं, खालून परत बाहेरच आले आणि वरती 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 गेलेलं आहे. ठीक आहे, तर उद्या काय होऊ शकतं आपण हा अंदाजा लावूया. उद्यासाठी काय लेवल्स म्हणजे काय काय झालं आहे आज, हे खूप खूप इथे मार्केट बघा ना, कन्सोलिडेशन झालं आणि हा त्याचा छान असा 49,709 हा छान असा सपोर्ट, हा सपोर्ट आहे 702 709च्या आसपास. कारण की मार्केट मागे पण बघा ना, इथूनच मार्केट सपोर्ट घेतला, इथून मार्केटने रेजिस्टन्स घेतला होता आणि पुन्हा इथूनच सपोर्ट घेऊन गेलं होतं, म्हणून हा आहे सपोर्ट. आता हा जो गॅप होता, गॅप पेंडिंग होता, पण हा ह्या दिवशी आपण म्हणूयात की 20 ऑगस्टला मार्केटने गॅप फिल केला आणि छान असा फिल केला. आता उद्यासाठी आपण जर बघितलं, अजून थोडासा म्हणजे एक 51,100पर्यंत थोडासा बाकी आहे, 70-60 पॉईंट. तर उद्यासाठी आपला ट्रेडिंगसाठी काय विचार असेल, जर मी इथे एक हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ केली इथे, ठीक आहे, तर 50,813 हा आपला रेजिस्टन्स होऊ शकतो. पण जर 50,813 ब्रेक केला तर मिनिमम आपलं पहिलं टार्गेट 51,023 असायला हवं, म्हणजे ह्या तारखेचा 20 ऑगस्टचा टॉप. आणि जर तो ब्रेक केला मग पुढे आपण इथपर्यंत जाऊ शकतो 51,344च्या आसपास. ठीक आहे, आता याच्यामध्ये बाईंग खूप झालेली आहे आजच्या दिवसात असं दिसतंय. तर माझ्या मते जर मार्केटने स्वतःचा हाय म्हणजे तोच 50,806 813 ब्रेक केला तर 5123पर्यंत जाऊ शकतो आणि तोही ब्रेक केला तर मार्केट वरती जाऊ शकतो. आता जर खाली बघायला गेलं डाऊन साईडला हा जो आहे 50,415 हा सपोर्ट म्हणून ॲक्ट होतोय. ठीक आहे, 50,415 हा सपोर्ट म्हणून ॲक्ट होऊ शकतो आणि किंवा दिसतंय आपल्याला समोर की तो होतोय. आणि जर तो 50,415च्या खाली यायला लागला तर मार्केट पुन्हा आपल्याला 50,000पर्यंत येऊ शकतं, कारण की मार्केट जेव्हा ब्रेक करतं तर एक राऊंड लेवलपर्यंत तरी येण्याचे चान्सेस असतात, तर 50,000पर्यंत येऊ शकतो जर खाली आला तर. आपण एक 15 मिनिटावर जाऊयात.
15 मिनिटावर बघितलं तर मार्केट छान असं खाली आलं, परत वरती गेलं आणि ह्या दिवशी 21 तारखेला सुद्धा मार्केट खाली आलं आणि तिथून अशी छान अशी मुवमेंट दिली वरती. तर जसं आपण डेली टाईम फ्रेमवर ड्रॉ केला होता 51,023, हाच आहे बघा 51,023. मग तो ब्रेक केला तर मार्केट 33 51,355 पर्यंत जाण्याचे चान्सेस आहेत. ठीक आहे, पण कसं आहे, उद्या असं नाही की उद्या सकाळी सकाळीच ब्रेक करेल आणि वरती जाईल असं नाही आहे. थोडा वेळ घेऊ शकतं, कधी कधी मार्केट खाली येऊन पुन्हा सगळ्यांचे स्टॉपलॉस हिट करून वरती जाऊ शकतं. पण 51,000च्या वरती जायला लागलं ना तर मिनिमम टार्गेट 300 पॉईंट्स आहेत, तर फुल क्वांटिटीने बिंदास आपण ट्रेड घेऊ शकतो. आणि खाली 50,415च्या खाली जायला लागलं तर मग आपण तिथे थोडी कमी क्वांटिटी, म्हणजे डाऊन साईडला आपण थोडी कमी क्वांटिटी घ्यायची आणि अप साईडला आपण थोडी जास्त क्वांटिटी घेऊ शकतो. बँक निफ्टीनंतर आहे आपण निफ्टी 50चा चार्ट बघूयात. हो वाव, निफ्टी 50 तर खूपच वरती गेला छान असा. आपण हे सगळं उडवूयात. हा एक जो गॅप आहे, काही दिवसापूर्वी डायरेक्ट गॅप डाऊन झालं होतं मार्केट 2 ऑगस्टला, आणि त्यानंतर हा जो इथपर्यंत एक गॅप आहे 24,962, हा गॅप तो भरू शकतो. आणि इथे खूप दिवसापासूनचा म्हणजे अगोदर जो 20 तारखेचा जो रेजिस्टन्स आहे मार्केटने तोही ब्रेक केला, शेवटच्या एक 1445ला ब्रेक केला आणि वरती जाण्याचे चान्सेस आहेत. जर निफ्टी 50 24,850ला ब्रेक करेल तर हा जो आहे हा गॅप भरू शकतो. उद्या आहे निफ्टी 50ची एक्सपायरी, तर कदाचित उद्या भरू शकतो, किंवा असंही आपण लॉजिक लावू शकतो की उद्या थोडं कन्सोलिडेशन करेल, 24,844पर्यंत कन्सोलिडेशन करेल आणि शुक्रवारी मार्केट बूम देईल, असंही होऊ शकतं. किंवा उद्याच्या उद्याच मार्केट थोडं इथे आता जो रेजिस्टन्स होता तो 24,741 सपोर्ट म्हणून ॲक्ट होऊ शकतो आणि तिथून पुन्हा मार्केट वरती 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 जाऊ शकतं. आणि परत आज जसं 3 वाजल्यानंतर ब्रेकआउट दिला तसाच पुन्हा ब्रेकआउट देऊ शकतो आणि ब्रेकआउट दिला तर डायरेक्ट पहिलं टार्गेट 24,962. म्हणजे जर इथे आला 24,736च्या इथे आसपास आपण W pattern, head and shoulder वरती जाणारा फ्लॅग अँड पोल असं काही बघू शकतो आणि छान अशी ट्रेडिंग करू शकतो वरती जाण्यासाठी. डाऊनसाईडसाठी मला असं वाटत नाही की डाऊनसाईडसाठी मार्केट येईल खाली. जरी आपण डाऊनसाईडचा विचार केला तर 24,686 हा जो आहे डाऊनसाईडसाठी रेजिस्टन्स म्हणून ॲक्ट होऊ शकतो, पण तो ब्रेक केला तर मग परत 24,600, 595 इथपर्यंत, 595पर्यंत येऊ शकतो. चला त्यानंतर बघूयात आपण CNX finance.
CNX finance कसा आहे, हा जो CNX finance आहे हा पण ॲज कम्पेअर्ड बँक निफ्टीसारखाच चालतो. मी म्हणेन की बँक निफ्टीचा छोटा भाऊ आहे निफ्टी फायनान्शियल. तर same chart pattern as bank Nifty. 23,210 जर ब्रेक केला, हा जो आपला रेझिस्टन्स आहे ब्रेक केला तर खूप छान पुन्हा नियर बाय टार्गेट 23,561 जाऊ शकतं. हा जो येणारा म्हणजे उद्या आणि परवा खूप चांगले चांगले प्रॉफिट मिळू शकतात ॲज अ बायर म्हणून. आणि डाऊनसाईडला 22,873 आणि 23,008 ह्या ज्या लेवल्स आहेत ह्या सपोर्ट म्हणून ॲक्ट करतील, कारण की 23,000 एक राऊंड नंबर आहे. तुम्ही आजही बघितलं असेल की मार्केट वरून खाली आलं पण इथेच सपोर्ट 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 घेत होतं 23,008ला. जर उद्या ब्रेक करेल 23,211 तर मिनिमम पहिलं टार्गेट 23,545 यायलाच पाहिजे. म्हणजे एका दिवसात एवढं टार्गेट शक्यता नाकारता येत नाही, ठीक आहे. पण मिनिमम हे तरी 23,389 तरी जायला हवं, ठीक आहे. तर मित्रांनो काही छान स्टॉक्स आहेत, आपण ते काढलेले आहेत. पहिला आहे गुजरात अपोलो. मी याच्यावर अभ्यास करत होतो आणि मला छान असा स्टॉक दिसला, तर माझी स्टडी तुमच्यासोबत मी शेअर करावी असं वाटलं. आपण जर वीकली टाईम फ्रेमवर पाहिलं ना तर हा बघा 2017 साली हा इथे गेला होता आधी आणि आत्ता पुन्हा तिथे जायचा प्रयत्न करतोय आणि व्हॉल्यूम पण छान असा जमलेला आहे, मस्त बनलेला आहे. तर जर मार्केटने किंवा ह्या गुजरात अपोलोने जर 331 ब्रेक केला, बहुतेक आज त्याला अपर सर्किट लागले, 330 जर ब्रेक केला तर मिनिमम आपलं टार्गेट मार्केट 2008 395ला 400ला होतं ना, तिथपर्यंत मार्केट जाऊ शकतो. आणि जर तो 400 ब्रेक केला तर मग मार्केट मग तर काहीच सांगायला नको, खूप छान. मग मिनिमम 500 रुपये असं टार्गेट राऊंड लेवल आहे, तिथपर्यंत जाऊ शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याकडे आहे दीपक फर्टिलायझर, सेम ह्याच कॅटेगरीतला आहे. तर आपण बघूयात दीपक फर्टिलायझर. मी ऐकलं की फर्टिलायझर कंपन्यांना खूप छान असे दिवस आलेले आहेत. तर 1052ला आपण हा घेतला होता 735ला आणि 1052ला म्हणजे हा बघा 2022चा त्याचा तो ब्रेकआउट होईल. अगोदर मी पाहिलं तो अगोदर कधीच गेला नव्हता तिथपर्यंत आणि छान असा पॅटर्न बनवलेला आहे. जर उद्याच स्वतःचा हाय म्हणजे आपण जर बघूया 1080 जर ब्रेक केला वरच्या साईडला तर 1080 ब्रेक केला तर 1200 1200पर्यंत जाऊ शकतो, 1194 1200च्या आसपास जाऊ शकतो. ठीक आहे, तर हा माझा अभ्यास आहे. तर मित्रांनो तुम्हालाही असा अभ्यास करूनच ट्रेडिंग करायचे. कोणाच्या टीपवर मी ही काही टीप वगैरे देत नाही, मी जस्ट माझा अभ्यास शेअर करतो आहे. तुम्हीही ट्रेड घ्यायच्या अगोदर स्वतःचा अभ्यास नक्की करा. आणि तर मित्रांनो, अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. Thank you.